परमात्मा अवताराला येणार. शेष नारायण तयार. पण वसुदेवानं सांगितलं म्हणजे कंसा, हा हा मी तुला सांगतो, ज्या ज्या वेळेला या पुत्र संतती होईल, हा ती मी तुला आणून देईल. हा म्हणून भगवान परमात्मा लहान माझ्या बाळाची बाहेर मला आता तुम्ही या ठिकाणी ठेवू नका, मला कुठे जो कारागृह आहे, कारावास आहे किंवा तुझ्या सत्तेने बोलणे. आणि म्हणतात की सहाही मारित दुराचारी, ती सहा बालक मारली. आणि मग सातवा जो गर्भ आहे, सातवा जो गर्भ योग माया नेत आश्चर्य करीत मना माझी, रोहिणी उदरी नेऊन घातला, न कळे कोणाला देवा विण. सातवा जो गर्भ आहे ना, तो गोकुळामध्ये हा नंदराजाच्या रोहिणी जी पत्नी आहे तिच्या उदरामध्ये घातला. देवाविण ही कोणाला गोष्ट माहीत नव्हती. मानसी वधील दुष्टाशी कोण आता या दुष्टाचा कोण वध करील? प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये ते दुःख होतं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.